काही त्याला नमवता येईना.
आपल्याला खंडेरायाची आण हाय. काही झालं तरी खंडेरावाचं स्थान आहे हा पुरंदर. त्या मुघलांना मिळू द्यायचं नाही. हर हर महादेव. हर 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 हर.
मुरारबाजी हिमतीने लढला. पंच्याऐंशी बैलगाड्या घेऊन त्यावर तोफा चढवून तो मुघलांच्या दिलेरखानासमोर उभा राहिला. पण या समयी खंडेरावांच्या मनात काय होतं कोण जाणे. मराठे हरले, मुरारबाजी धारा तीर्थी पडले. शेवटी राजकारणात महाराजांना तह करावा लागला.
महाराज, उपरोक्त तहानुसार आपण स्वराज्याचे तेवीस किल्ले आणि भोवतालचा चार लक्ष गुणांचा मुलूख मिर्झा राजे जयसिंग यांच्या हाती सुपूर्त करीत आहोत.
जगदंब जगदंब जगदंब.
स्वराज्य वाचवायचंय की जीवाभावाची माणसं, हा पेच पडला होता आणि राजे आपल्या रयतेसाठी दोन पावले माघारी यायला तयार झाले. पेचातून सुटण्यासाठी मिर्झा राजांनी डाव खेळला आणि राजांसमोर आता एकच पर्याय उरला.
मुगलिया सल्तनत के प्रति अपनी वफादारी साबित करने के लिए आपको आगरा जाना ही होगा.
बहिर्जी, तुम्हाला आग्र्याच्या वाटेवर पुढे जावं लागेल. आग्र्याची वाट खूप खाच खळग्यांची आहे. भराव व्यवस्थित टाकून घ्या.
कळलं राज, समद्या वाटा मोकळ्या करतो बघा, सारी खाचखळगी भरून घेतो बघा. तुम्हाला काय बी त्रास होणार नाही याची समधी तजवीज करतो का नाही बघा.
प्रत्येकाने नेमून दिलेली कामगिरी चोख पार पाडा. स्वराज्याची शान आणि भगव्याचा मान अबाधित राहील असंच वर्तन ठेवा. लवकरच आम्ही शंभूराजांबरोबर आग्र्याला प्रस्थान करू.
काय? नाही नाही, शंभू राजे कुठेही जाणार नाहीत.
आऊसाहेब, शंभूराजे मोघलांचे पंच हजारी मनसबदार आहेत, त्यामुळे त्यांना आग्र्याला जावं लागेलच. परंतु आऊसाहेब, आम्ही शंभूराजांना घेऊन जातो आहोत ते स्वराज्याचे भावी राजे म्हणून.
पण अशा या द्वेषाच्या वणव्यात तुम्ही या अश्राफ लेकराला नेता. नऊ वर्षांची उमर त्यांची.
सिंहाचा छावा फक्त नऊ महिन्यांचा असतो तेव्हा त्याची आई त्याला शिकार करायला घेऊन जातेच. आम्ही तर नऊ वर्षांचे आहोत, शिवसिंहाचे छावे आहोत. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती दात ही जात मराठ्यांची.
संघर्ष हा मराठ्यांच्या रक्तात आहे. महाराज एका वेगळ्याच निर्भीड निर्धाराने निघाले आणि मजल दर मजल करत ते आग्र्यामध्ये पोचले.
शंभूराजे, हीच ती माती जिथून प्रत्यक्ष श्रीकृष्णाला परागंदा व्हावं लागलं. याच मातीतून पृथ्वीराज चव्हाणांना फरफटत नेलं होतं. वर्षानुवर्ष परकीयांची मुजोरी सहन करतीये ही माती आणि याला साक्षीदार आहे ही यमुना. पहा शंभूराजे, पहा.
मग आबासाहेब, अजूनही कालिया असेल का हो या यमुनेच्या डोहात?
यमुनेच्या डोहात कालिया आहे की नाही हे तर माहीत नाही, परंतु यमुने पल्याड मात्र नक्कीच आहे.
मग आबासाहेब, करूया का कालिया मर्दन?
वेळ आणि प्रसंग पाहून ठरवू, कारण वाघ आणि मराठे सहसा कोणाच्या वाट्याला जात नाहीत. पण जर कोणी डिवचलं
तर फाडल्याशिवाय राहत नाही.
पुढे महाराज व सहकारी मुलुक चंदाच्या सराईत पोहोचले. आग्र्यात आल्यानंतर महाराजांच्या स्वागतासाठी एकही मातब्बर आला नाही. निदान शिष्टाचार म्हणून तरी रामसिंगाला स्वागतासाठी पाठवणं गरजेचं होतं. हा महाराजांचा जाणून बुजून केलेला अपमान होता. स्वयमेव मृगेंद्रता हे महाराजांच्या जीवनाचे ब्रीद होते. सह्याद्रीचा हा सिंह
अब झुकेगी शिवा की गर्दन, अब टूटेगा शिवा का गुरूर.
राजाजी राजकीय भेट होती आणि दरबारात आलेल्या एका बड्या व्यक्तीचे स्वागत करणे.
जगह दिखाओ, जी हुजूर. आइए राजा जी, आइए. यहां नहीं, इस तरफ आइए.
दरबाराचे काम सुरू झाल्यावर सगळे दरबारी आपापल्या जागेवर उभे राहिले. महाराजांना तहारखानाच्या जागेवर उभे करण्यात आले. तो नुकताच पाच हजारी मनसबदार झाला होता. दुसरे म्हणजे नंतर पान विडा वाटण्यात आला. तो महाराजांना मिळाला, मात्र नंतर वाटण्यात आलेली मानाची वस्त्रे महाराजांना मिळालीच नाहीत, पण ती त्या जसवंत सिंगाला मिळाली. महाराजांसमोर जसवंत सिंग हा सहा हजारी मनसबदार होता. हा तोच जसवंत सिंग होता जो दोन वर्षांपूर्वी मराठ्यांच्या सैन्याकडून पराभूत झाला होता. आता मात्र अपमानाची हद्द झाली. राजांचा संताप झाला आणि
रामसिंग!
धीरे बोलिए राजा जी, दरबार में ऐसे ऊंची आवाज में कोई बात नहीं करता, नहीं तो सजा हो सकती है.
रामसिंग, हमसे भी आगे ये कौन खड़ा है?
मारवाड़ के राजे महाराजा जसवंत सिंह.
जसवंत सिंग! अरे, किल्ले कोंढाण्याच्या कड्याखाली गडावरच्या मराठ्यांकडून मार खात खात पळून गेलेला हा जसवंत सिंग, आणि दरबारात याचा दर्जा आमच्यापेक्षाही मोठा. रामसिंग, आम्हाला हे मंजूर नाही.
राजा जी, शांत हो जाइए.
कसे शांत रहू रामसिंग? इतनी दूर हम बादशाह से मिलने आए हैं एक राजा की हैसियत से, और आपका बादशाह हमें मनसबदार समझता है. नहीं रामसिंग, नहीं. स्वराज्याचा भगवा दिल्लीच्या तख्तासमोर कधीही झुकणार नाही. तुम्हारा ये बादशाह तुम्हारे पिता.